बरोबर 6:15 आणि आज मला ह्यांचे ड्रेसेस शिवायचे.
इसका ये घुटने तक ले ले खाली.
हां, घुटने तक. तो जो बालपण असतो किंवा ते शाळेचे जे दिवस येतात ना, परत येत नाहीत. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत सकाळचे बरोबर 6:15 आणि आज मला मागायला जायचे. तर शीतल चे स्टुडंट आहेत, त्यांचे डान्स आहे, ॲन्युअल डे आहे. 8 दिवस झालं चालू होतं दोघींचं असं तसं तसं असे ड्रेसेस डिझाईन करायचे, पण काही कारणामुळं कपडा मिळत नव्हता, फायनल होत नव्हता, हे होत नव्हतं आणि शेवटचे राहिलेत आता फक्त मला वाटतं ती 2 का 3 दिवस आणि काल फायनल कपडा केला आहे. आत्ता सगळं मी मला आवरायचं आहे, म्हणजे भाजी करून झाली आहे माझी, चपात्या करायचं, पीठ मळले, पटपट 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 सगळं करायचं. छोटीला डब्बा द्यायचा आहे, सरांना डब्बा द्यायचा आहे, त्यांच्यासाठी नाश्ता पण म्हणजे चपाती एक्स्ट्रा करायचे, कारण ते सकाळी जेवून जातात. आणि 7ला मला तिने घरी बोलवलं आहे. मी तिला सकाळी इकडे येई म्हणून बोलवू शकत नाही, कारण मला इथून तिच्याकडे जायला पण वेळ लागेल. बसेस आहेत, कुठल्या तर बसला हात करणार आहे, जाणार आहे. आवरलं आहे मी, आता जाते. बऱ्याचदा असं होतं की म्हणजे टाईम मॅनेज करणं खूप कठीण जातं, पण ते टाईम मॅनेज करावं लागतं. तर चालेल, तर जे शाळेत गेल्यानंतर शूट थोडंफार घेणार आहे, तिथल्या मुलांचे मापं बिपं घेताना जिथं शाळेमध्ये परमिशन आहे, शीतलच्या शाळेमध्ये परमिशन आहे असं तिने त्या दिवशी बोललेलं. अगर झालं व परमिशन मिळालं तर मी तिथले मापं घेतानाच दाखवते, कपडा कुठला आहे, काय ड्रेस तर तुम्हाला बघायला भेटतीलच. तर चालेल, चला लवकर जाऊया आपण आता. ह्यांचे ड्रेसेस शिवायचे, यांचे मापं घ्यायला आले मी. ह्या आहेत, दिखना है आपको video में दिखना है? रुको,
इसका ये घुटने तक ले ले खाली.
हाँ, घुटने तक. और ऊपर का
ऊपर का जो जैकेट वो यहाँ तक ले, खाली यहाँ तक.
नहीं, ये स्लीवलेस ही आएगा, ऊपर यहाँ से ऐसा. हाँ हाँ,
हाँ, जो ये लोग पहनने वाले हैं ना, यहाँ तक ले थोड़ा सा नीचे, क्योंकि इसको वो वाला भी स्लीवलेस ही है, वो भी स्लीवलेस है इधर वही है
वो कितना है ड्रेस देखा, एक मिनट.
ये टॉप है, देखो इसके ऊपर जैकेट चाहिए.
मगर ये फिर वो जैकेट को हाँ स्लीवलेस ही आएगा ना, वो भी जैकेट.
अरे यहाँ तक लेना खाली
ओके चल देखते हैं.
बस.
थोड़ा पीछे जाओ, पीछे जाओ. मैं
आस्था फोन है उसमें, फोन है, phone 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 phone.
शाळेत मुलांचे मापं जेव्हा घ्यायला जाते सगळ्यात मोठी अडचण असते ते वेळ खूप कमी असतो. त्याच वेळेमध्ये त्यांचे पटपट मापं घ्यायचे असतात. ऑलरेडी फायनल केलेलं असतं ड्रेसचं डिझाईन विझाईन सगळं, तरीही तिथं गेल्यानंतर मी असं बारीक लक्ष देते की परत त्यांना फेरी मारायला नको, म्हणजे फिटिंगसाठी ह्याच्यासाठी शक्यतो मापं असं घेते की त्यांच्या मापाने परफेक्ट व्हायला पाहिजे. तरी कधी कमी जास्त झालं की करून द्यावं लागतं. बल्कमध्ये जेव्हा ऑर्डर घेतो तेव्हा हे खूप टेन्शनचं काम असतं, वेळ कमी आणि त्यात हे बनवून देणं.
ये वाले बैठ जाओ प्लीज, ये वाले बैठ जाओ.
ऊपर ले, थोड़ा ऊपर ले, थोड़ा ऊपर ले, बस बस बस. देखो तभी बोलते ना 22 से आएगा, 20-22 तक ही आएगा. हाँ मतलब ये रूम में जाओ, एकदम फ्लोर नहीं है यहाँ पर, बाजू वाले रूम में आए तो बाजू वाले रूम.
ए ऊपर का जैकेट देख शीतल.
बस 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 बस. सब बस आ गई यहाँ पर जितनी है 16 है ना,
ए जैकेट देख, ऐसा करके यहाँ आएगा, ये खुला ही आएगा.
एब्सेंट है. यहाँ बांधते ना उसको नॉट वाला, यहाँ बांधेंगे ना, यहाँ पर not type बांध, जैसे अपना वो आता है.
नहीं यहाँ गले पे बांधेगा. हाँ हाँ ये आते.
तो एक काम कर, not type बांध और ऊपर से खोल दे.
हाँ ऐसा खुला ही बोल करना पड़ेगा.
चलेगा चलेगा चलेगा.
बर्थडे है भैया, बर्थडे
शीतल क्लास घेत होती आणि मध्ये मध्ये येत होती. मी तिला समोर थांबायला सांगितलं होतं, कारण कसं असतं मी जरी शिवणारे असलं तर फायनल जे डिझाईन असतं टीचरांच्या ते डोक्यात असतं की हे अशा पद्धतीने करायचं, ह्या अशा पद्धतीने असायलाच हवं, तर त्या समोर असले की मला सोपं जातं.
ये इसके पीछे कौन था?
तेरा हो गया,
हाँ ये सेम है.
तुम दोनों सेम हो जाओ.
ये रुको रुको रुको, इसका नाम
और क्या बोल, तेरा नाम बोल रहा था
नहीं नहीं, अनन्या कौन था?
ऊपर दोनों तीनों जाओ, बैठ बैठो जाओ.
ये भी सेम है. इसके हाइट में कौन है?
इधर.
ये तू भी जा. क्या नाम है? अनन्या कौन है?
नेक्स्ट जो जिसका हो गया बैच में आके बैठो फटाफट, बीच में मत उठना.
हाँ
जे कोणी टेलरिंग व्यवसायात असतील त्यांना एक मी सांगू इच्छिते, नेहमी तुमचे प्रश्न असतात, तर जेव्हा तुम्ही मापं घ्यायला जाता तेव्हा लक्षपूर्वक मापं घ्या, जे कुठलीही चूक होता कामा नये. मापं व्यवस्थित असतील तर तुमचा ड्रेस परफेक्ट असा फिटिंग बसतो, त्यामुळं त्याचा लुक खूप छान येतो.
गायत्री कौन है?
अभी किसका नाप लिया था? अनन्या ना? आप आ जाओ उनके साथ. आपके हाइट का कोई है क्या? आ जाओ, आप जाओ.
मापं घेताना एकतर वेळ कमी असतं आणि मुलांची खूप घाई असते, तर एक सोबत हाईटचे जसं मुलं आहेत तसं मी थांबवते. शक्यतो हे ह्या साईजचे म्हणजे 34 आहे, 32 आहे, 38 आहे, ह्या मापाने जसं आपण रेडीमेड घेतो त्या मापानेच मी तसे आखून घेते. मापं घेताना मी त्या मापाचे असे कप्पे आखते आणि त्यानुसार त्यांचे मापं घेते. समजा चारही मुलं एकाच हाईटचे असतील आणि इतका फरक नसेल तर मी त्यांचे नावं लिहून त्याच्यापुढे टिक करत असते, कारण सगळ्यांचं एकतर उंची, छाती, शोल्डर, मुंडा घेर, गळा सगळं घ्यावं लागतं आणि त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग कसं करायचं, एक चार मुलांना उभं करायचं, एकाच मापाचं असतील तर नावं लिहून घ्यायचं आणि त्याच्यात काय फरक असेल तर तो पटपट पटपट टाकून घ्यायचं. त्याच्यामुळं कसं असतं, एकतर तुम्ही फास्ट मापं घेऊ शकता, वेळ कमी असते, कारण मुलांना त्यांचे क्लासेस जे असतात ते मिस करू नये लागतात, कारण ते तेवढाच वेळ असतो. कुठल्याही मी शाळेत गेले तर जास्तीत जास्त मला एक अर्धा तास वेळ मिळतो. मी एक एकदा 100-100 मुलांचे सुद्धा ड्रेसेस शिवलेत. ते कधीतरी मी तुम्हाला त्यांच्या टीचरां भेटले किंवा ते चॅनलमध्ये कधी व्हिडिओ शूट करताना आले तर तेही तुम्हाला मी अनुभव नक्की शेअर करेन.
शीतलच्या शाळेत आले, आता ती इथं टीचर म्हणून जॉईन झाले, तर तिला डान्स बसवलाय. हाँ बोल रही हूँ ना. हाँ हाँ,
मेरी फ्रेंड को मैं आज वापस से यहाँ पर लेकर आई हूँ TRP school में.
पकड़ के खींच के. हाँ
पहले मैं मेरे कंपनी में लेके गई थी जहाँ मैं काम करती थी वहाँ पर. आज उसको वापस एक और ऑर्डर दे रही हूँ TRP school के लिए, जहाँ पर मैं अभी जॉब करती हूँ एज ए डांस के लिए. डांस तो सिखा रही हूँ, पर एज ए इंग्लिश टीचर भी हूँ और पढ़ा भी रही हूँ. मतलब बच्चे पढ़ते तो हैं मुझसे, पढ़ते हो ना तुम लोग?
पसंद है टीचर?
बच्चे ना बोलते हैं क्या कभी? कभी ये नहीं, बच्चे कभी ना बोलेंगे क्या? नहीं बोलेंगे.
नहीं, तुझे हाँ बोलेंगे.
वो डांटूंगी तो भी ना नहीं बोलेंगे बेचारे, है कि नहीं रे?
हाँ हाँ, क्योंकि इतना प्यार करते नहीं नहीं नहीं, इसको कोई ना नहीं बोलता है.
कभी ना नहीं बोले, पीछे से ना बोलेंगे, पीछे से बोलेंगे.
हाँ
लेकिन सुरेखा मुझे आज वापस से हेल्प कर रही है. एज एन मुझे बहुत अर्जेंटली रेट्रो स्टाइल चाहिए था ड्रेस के लिए, तो वो मुझे आज वापस रेट्रो स्टाइल है. मेरा कॉन्सेप्ट है रेट्रो थीम मेरे बच्चों के लिए, छोटे 5th standard के हैं और बहुत स्वीटली डांस कर रहे हैं वो लोग और बहुत अच्छे से डांस कर रहे हैं वो लोग, तो मुझे उनका डांस वहाँ पर उस तरह से दिखाना है. तो सुरेखा आज मेरे क्लास में स्कूल में आई है, उनका नाप लेगी प्रॉपरली, उनका ड्रेस सिलेगी, जैकेट एंड ये.
खाली 2 दिन है मेरे पास.
और सिर्फ 2 दिन है, 2 दिन नहीं, सिर्फ एक ही दिन है, आज और कल. कल वो मुझे ला के देगी शाम को और परसों मुझे उनको फिटिंग करवानी है इसके लिए. ये सुरेखा कर लेगी, मुझे पता है सुरेखा पर मुझे भरोसा ठीक है, चल बाय, सी you, मेरा क्लास है अभी.
चल
शाळेत गेले, मापं घेतलं, शीतलने तुम्हाला माहिती पण दिली. तर आत्ता कपडा 10 वाजता येणार आहे आणि 2 ते 3 दिवसच आहेत. तर लवकर लवकर मी ते सगळं ड्रेसेस शिवणार आहे. त्यातला एखादा पॅटर्न मी तुम्हाला शिवताना स्टिचिंगचा अगर व्हिडिओ करता आला तर शक्यतो करेन मी. तर असं सगळं रुटीन असतं शिलाईचं. कधी कधी जसं आपण प्लॅन करतो तशा गोष्टी वर्क होत नाहीत. म्हणजे ॲक्च्युली शीतलने ऑलरेडी 8 दिवसाखाली कपडा सिलेक्ट केला होता, तो सगळा फायनल पण झाला. पण नंतर काहीतरी वेगळे ड्रेसेस आणले, त्यामुळं तो ड्रेस परत दुसरे ड्रेस बजेटमध्ये बसून द्यायचे होते. बऱ्याच ठिकाणी आपण विचार जसे ड्रेसेसचे करतो तसं मॅक्झिमम तो कपडा पटकन भेटेल ह्याची खात्री नसते. त्यामुळं 8-15 दिवस आधी तरी कमीत कमी 1 महिना तरी तुम्ही आधी ऑर्डर द्या. ॲक्च्युली तिने ऑर्डर आधीच फायनल केली होती, माझ्यासोबत सांगितली होती, पण जिथपर्यंत त्या कपड्याचा बजेट किंवा ते सगळं डिझाईन फायनल होत नाही तर ते मी काही करू शकत नाही. कुठलीही ऑर्डर घेताना मी स्वतःही तुम्हाला बऱ्याचदा सांगत असते की तुम्ही कमीत कमी 1 महिना मला आधी वेळ द्या. हां, कॉमन कपडा असेल ना तर तो कुठेही भेटून जातो, पण वेगळं काही डिझाईन करायचं असेल तो कपडा नाही भेटला आणि रेंटवरती पण तुमचे ड्रेसेस नाही भेटले तर तो ड्रेस काय बोलतात डान्सला जो लुक यायला पाहिजे तो येत नाही. कुठल्याही नऊवारी असेल किंवा काही असेल, बल्कमध्ये असेल, एखादा असेल तर शिवू शकतो. बल्कमध्ये जेव्हा मुलांच्या शाळेमध्ये डान्ससाठी ते असतात तर कमीत कमी मी खूपदा रिक्वेस्ट करते की 2 महिने तरी तुम्ही मला वेळ द्या, कारण तुमचं फायनल होतं आहे, त्यानंतर आम्ही कपडा किंवा साड्या सांगतो ते तिथून मागवायला त्याला वेळ जातो आणि जिथपर्यंत आम्ही अमाऊंट देत नाही, टोकन देत नाही, तिथपर्यंत ते आम्हाचं फायनल ऑर्डर म्हणजे घेत नाहीत, असं सगळं असतं. असे दंगा करत होते, म्हणजे जी मस्ती असते ते. माझी शाळा मला आठवली. कदाचित आम्ही पण ह्याच्यापेक्षा जास्त मला वाटतं आमचा आवाज असायचा, कारण आताचे मुलं त्या मानाने टीचर सांगितलं की शांत होतात का ते असं वाटतं मला. पण आम्ही टीचर आले की शांत, परत गेलं की मस्ती असायचीच. तो जो बालपण असतो किंवा ते शाळेचे जे दिवस येतात ना परत येत नाही. तुम्ही कोणीही हे चॅनल पाहत असतील तर तुमच्या मुलांना ही गोष्ट आवर्जून सांगा की शाळा ही परत आयुष्यात येणारी गोष्ट नाही एकदा शिकून झाल्यानंतर. त्यामुळं अभ्यास तर कराच तुम्ही, त्यासोबत सगळ्या गोष्टी, मित्र मैत्रिणी, खेळणं, पिकनिक जे काही आहे ते मस्त एन्जॉय करा, कारण हे दिवस खूप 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 महत्त्वाचे असतात आणि खूप वेगळे असतात. आम्ही फक्त त्या गोष्टी मिस करतो, कारण नंतर करिअरसाठी कोण कुठं जातं, कोण कुठं जातं, काहीही नसतं. आता किती आम्ही प्लॅन करू दे की आम्हाला भेटायचं आहे मैत्रिणींना, मित्रांना,
म्हणजे होतच नाही, खूप कमी होतं, झालं तरी खूप वेळ कमी भेटतो, घरी यायची ओढ असते, संसाराची ओढ असते, तर ह्या गोष्टी खूप मिस करतो. शाळा ती आपली शाळा, ते दिवस असतात ना ते खूप वेगळे असतात. चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. असे मापं घ्यायला गेल्यानंतर असं असतं, बऱ्याच ठिकाणी अलाउडच करत नाहीत व्हिडिओ शूट करायला, कारण शाळेचं नाव ते कुठे कुठे आत्ता अलीकडे थोडंफार असं अलाउड करतात. मग मी तिथलं शूट घेते आणि तुम्हाला दाखवते. ह्याचे 16 ड्रेसेस आहेत. ड्रेसेस जे आहेत ते तुम्हाला रिप्लाय शीतल देणारच आहे. खूप मेहनत करते ती डान्सच्या बाबतीत येऊन सगळ्याच बाबतीत. मी तिचं ते एक पाहिलं, म्हणजे जीव ओतून कामं करते ते, कुठलेही असू दे. त्यामुळं तिने मला एकच सांगितलं, कुछ भी हो मुझे ड्रेस चाहिए तो चाहिए, असं तिने जेव्हा सांगितलं, कारण मैत्री आणि कुणीतरी इतकं मेहनत करतोय त्यासाठी आपण नाही बोलू शकत नाही. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा मैत्रिणी असतील तर आपली प्रगती नक्की होते हे लक्षात ठेवा. धन्यवाद.